प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपल्याला आपला नवरा जो असतो तो आपल्या आईबाबांप्रमाणेच आपली काळजी घेणारा असावा, आपल्याला समजणारा असावा, बायको सोबत नेहमी तो एकनिष्ठ राहणारा असावा, ती चुकत असल्यास तिला एकांतात तिची समजूत काढणारा असावा, ना की चार चौघात नेऊन बोलणारा, गोंधळ घालणारा. तिला समजून घेणारा असावा. वेळ पडल्यास योग्य त्या तिखट शब्दात तिला समजवणारा सुद्धा असावा. प्रत्येक महिन्याच्या तीन चार दिवसातील तिची अस्वस्थता आणि चिडचिडपणा समजून घेणारा असावा. बायकोच्या कलागुणांना नेहमी वाव देतो, तिचं चार चौघात कौतुक करतो असा नवरा प्रत्येक मुलीला आवडतो की त्याने आपल्या बायकोचं कौतुक करावं, तिने जे काही केलं आहे त्यामध्ये तिचं समर्पण द्यावं, तिच्या प्रगतीमध्ये तिला प्रोत्साहन देत असतो. घरातल्या भांडणांमध्ये तिची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करतो, ना की तू चुकीची आहेस, तू चुकच करतीस असं बोलणारा असावा. कधीतरी माइंड फ्रेशसाठी तिला फिरायला नेत नेणारा असावा. कधी का असो ना, आठवड्यातून नाही तर महिन्यातून तरी एकदा तरी आपल्या बायकोला फिरायला नेणारा असावा. मुलांच्या अभ्यासाबद्दल, करिअरबद्दल तिच्याशी चर्चा करणारा असावा. कारण बायको आणि नवरा दोन्ही मिळून आपल्या मुलांना सांभाळलं तर मुलांचं भविष्य खूप छान होतं. कामातले काहीच मजेदार किस्से आणि महत्त्वाच्या गोष्टी सोबतच न चुकता शेअर करतो. जुने वाद विवाद उकरून न काढता संसाराची पुढचाल करतो. जसं जमेल तसं घरातल्या कामांमध्ये तिला थोडी तरी मदत करतो. होईल का नाही, थोडी का असो ना, थोडी तरी मदत करा आपल्या बायकोला. कामाचा स्ट्रेस तिच्यावर कधीही काढत नाही. काम कामाच्या ठिकाणी आणि घर घरच्या ठिकाणी. घरी आलं तर बायको, मुलं, आई बाबा यांच्यासोबत राहा. तिला स्वतःच्या बंधनात नाही तर कंट्रोलमध्ये पण ठेवू नका. ती खूप चिडचिड करत असेल तर त्यामागचं कारण समजून घेण्याचा प्रयत्न करा, तिला इग्नोर करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्या अडचणीच्या काळात तिला जास्तीत जास्त वेळ द्या. तिला काय झालं हे विचारा, तिची अडचण कुठे आहे ते विचारा. कारण तिचे आई बाबा खूप लांब राहतात आणि तुम्हीच असता जे तिच्या सर्वात जास्त जवळचे असता. बायको ही कुटुंबातील फार महत्त्वाची सदस्य असते. इतरांकडून मिळालं नाही तरी चालेल, पण तुमच्याकडून तिला मान सन्मान मिळायलाच हवं. तिची कायम अशी अपेक्षा असते, ती फक्त आणि फक्त तुमच्याकडून अपेक्षा ठेवते. आणि हे प्रत्येक स्त्रीचं आणि प्रत्येक मुलीचं स्वप्न आहे की आपल्याला आपला नवरा समजून घेणारा असावा, प्रत्येक वेळेस आपल्याला साथ देणारा असावा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.